मी कालच एबीपी माझावर न्यूज ऐकली की माननीय चंद्रकांत पाटील साहेब म्हणताय की जून महिन्यापासून मुलींना कुठल्याही कोर्ससाठी फी द्यावी लागणार नाही, त्यांची फी ही माफ असणार आहे. असं कसं माफ? मग आमच्या मुलांचं का नाही? मुलांची का नाही? स्त्री पुरुष समानता म्हणताना मग दोघांना सेम ठेवावं ना, किंवा दोघांची सत्तर सत्तर टक्के फीज ही माफ करावी, नाहीतर आर्थिक निकषाच्या आधारावर त्या मुलीची फी माफ करण्यात यावी. बट मुलांनी काय करावं मग? हं? आमच्या खेड्यापाड्यात येऊन पक बघा किती मुलं सिंगल पडले, त्यांची लग्न होत नाही, तिकडे रोजगार नाहीये, नाही आमचे मुलं आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग आहे, तिकडेही मुलांकडे पैसे नसतात शिक्षणासाठी, म्हणून अर्धवट शिक्षण सोडावं लागतं. आणि पुरुष हा समाजाचा किती महत्त्वाचा घटक आहे हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती. एक वेळेस मला सांगा, जर मुलगी शिकलेली नसली किंवा जॉबला नसली तरी पण तो मुलगा तिच्याशी लग्न करतो, पण मुलगा रिकामा असला, जॉबला नसला किंवा अर्धशिक्षित असला तर मुलगी त्यासोबत लग्न करत नाही. आम्हाला माहिती आहे आम्ही काय फेस करतोय. आमच्या मुलांची इकडे लग्न होत नाहीये, मुलींच्या किती डिमांड वाढून गेलाय माहिती आहे का? घर पाहिजे, वावर पाहिजे, सगळं सगळं जॉब पाहिजे त्यांना, वेल एज्युकेटेड वरून पुण्यात राहणारा मुलगा पाहिजे, आई वडील नको. जेमतेम लग्न आई वडील कसं तरी लावून देतात, ती मुलगी टिकवणं पण किती हे झालंय माहिती का? लगेच डिवोर्स केसने अर्धी प्रॉपर्टी मागायला तयार. माझं हे नाही म्हणणं आहे की तुम्ही मुलींसाठी करू नका, बट आमच्या मुलांकडे पण लक्ष द्या ना. तुम्ही काय मुलांना असं, मला तरी वा- असं वाटतं तुम तुम्ही जे हे निर्णय घेता ना त्यामुळे नुसते आतंकवादी तयार करताय. तो दिवस यायला दूर नाही, लडके बचाव आंदोलन करावं लागेल. एक दिवस असा येईल की मुलंच.